नमस्ते, आज माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटकीची भाजी. बघूया आज कशी बनते कशी नाही. मस्त टेस्टी टेस्टी बनवूया. बघू शकता 2 कांदे घेतलेले, एक टमाटर घेतलेला आहे, टमाटर आपण बघू शकता मस्त छिलका काढून घेतलेला आहे कांद्याचा. आपण व्यवस्थित आता कट करून घेऊया त्याला, बारीक एकदम बारीक कट करत आहे मी. बघू शकता तुम्ही व्यवस्थित कट करून घ्यायचं. आता मस्त भाजी बनवणार आहोत. कट करून घेतलेले आहे कांदे. आता बघू शकता टमाटर ही बारीक आपण कट करून घ्यायचे, छोटे छोटे एकदम बारीक. भाजी खायला एकदम टेस्टी लागते. बघू शकता मटकीची भाजी तुम्हालाही आवडेल. बघा तुम्ही बी ट्राय करा नक्की. बघू शकता आता मी कट करून घेतलेला आहे. एक वाटी मटकी घेतलेली आहे, लसण अद्रक कुटून घेतलेला आहे मी, एक कांदा कट करून एक प्लेटामध्ये सगळं घेतलेलं आहे. गॅस ऑन करून घेतलेला आहे, कढईवरती ठेवलेली आहे. आता बघू शकता आपण तेल टाकून घेऊया. बघा तेल टाकलेलं आहे मी. आता थोडीशी मोहरी टाकून घेतली, जिरी टाकून घेतली, लसण आणि आपण अद्रक जे कुटून घेतलं होतं ते पेस्ट टाकून दिली त्याच्यामध्ये. नंतर आपण कांदा टाकून घेऊया, व्यवस्थित त्याला हलवून घेऊया. बघू शकता आता हलवून घेतलेला आहे मी. आता लालसरी जाऊ द्यायचं त्याला, तवर हलवायचं मस्तपैकी. आपलं लाल झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. बघा मी टमाटर टाकलं. आता मस्तपैकी आपण त्याला हलवू. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. बघा मीठ टाकलं, हळद टाकून घेतली, लाल मिरची, मसाला मिरची टाकली आपण. मस्तपैकी आपण व्यवस्थित हलवून घेऊया. बघा मस्त हलवत आहे मी. आता थोडंसं पाणी त्यात टाकून घेऊया. बघू शकता मस्त ग्रेव्ही झालेली आहे आपली. आता मस्त थोडा वेळ हलवून घ्यायचं त्याला. मस्त तेल सुटलेलं आहे त्याच्यावरती आपण मटकी जी घेतली होती 2 स्वच्छ पाण्याने ती टाकून द्यायची आता कढईमध्ये. बघू शकता आपण व्यवस्थित हलवून घेऊया. आता बघा मस्त झालेली आहे. आता तेल सुटलेलं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं भारी. आता एक मिनिटासाठी त्याला झाकून ठेवलेलं आहे. बघा वाफेमध्ये एकदम मस्त झालेलं आहे. बघू शकता एकदम मस्त छान लागते आता खाण्यामध्ये पण. बघू शकता सुंदर सुंदर बनलेली आहे. आता हिरव्या मिरच्या 2 कापून घेतलेल्या आहे, त्याच्यावरून टाकून दिले मी हिरवी मिरची.
थोडंसं हलवून घेतलं त्याला हिरवी मिरची टाकल्यानंतर. बघू शकता मस्त लागते ना, भारी बनलेले. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलं होतं, तेही आपण त्याच्यात टाकून दिलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी घेतलं होतं मी, ते पण त्यात ॲड केलेलं आहे पाणी पण. बघू शकता मस्त आपली भाजी रेडी आहे. मस्त बघू शकता चव मस्त चव लागते भारी. बाय.